अयोध्येतील प्रभू रामाच्या प्रतिष्ठापनेनिमित्त रामराज्य सामाजिक संस्थेतर्फे कर्णिकनगर येथील रिक्षा स्टॉपजवळ प्रभू रामाची भव्य मूर्ती स्थापन करण्यात आली व सायंकाळी दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम करण्यात आला. या प्रसंगी रामभक्तांचा उत्साह पाहावयास मिळाला.
पाचशे वर्षाहून अधिक आपल्या समस्त हिंदू धर्माचे दैवत भगवान प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेचा आज आपल्या समस्त हिंदू धर्माला किंवा भाविकांना बघण्याचा भाग लाभला. ह्यापेक्षा कुठलंही आनंदाचं पर्व हे भारतात होऊ शकणार नाही. आणि त्यानिमित्ताने आज राम राज्य सामाजिक संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी भव्य दिव्य असा लेझर शो, दीपोत्सव व असंख्य आपले राम भक्ताच्या वतीने या ठिकाणी जल्लोषात या ठिकाणी सहर्ष सगळ्यांचं म्हणजे स्वागत करण्यात आलेलं आणि या ठिकाणी जल्लोषात पूर्ण आनंदाच्या पर्वात या ठिकाणी संपन्न झालं. आणि मी समस्त आपल्या रामराज्य सामाजिक संस्थेच्या रामभक्तांना आल्याबद्दल व सगळ्यांनी आपल्या समाविष्ट झाल्याबद्दल सगळ्यांचा आभार मानतो. धन्यवाद. जय श्री
रामराज्य सामाजिक सं संस्था जुना वालचंद कॉलेज यांच्या वतीने आज भव्य असा राम मंदिर निमित्त देखावा असा या ठिकाणी आपले सगळे मित्र परिवारतर्फे साजरा करण्यात आलेला आहे. आलेल्या सर्व मित्रांचं व सर्व माता भगिनी बंधू भगिनींचं मनपूर्वक रामराज्य सामाजिक संस्थे वतीने आभार व्यक्त करतो. जय श्रीराम. एकच राज्य, रामराज्य. राज्य, अरे एकच राज्य.